मित्रांनो, हवामानामध्ये खूप मोठा बदल झालेला आहे. तर अठ्ठावीस, एकोणतीस, तीस आणि एकतीस ऑगस्टला पावसाची शक्यता कोणकोणत्या जिल्ह्यात आहे? तर गणपती बाप्पाची स्थापना झाल्यानंतर पावसाची स्थिती या चार दिवसामध्ये आपल्याला जोरदार बघायला मिळणार आहे. तर त्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांचा समावेश असणार आहे त्याची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. कारण विविध भागामध्ये आपल्याला तीव्र कमी दाब बघायला मिळणार आहे. याआधी जर आपण बघितलं तर ज्यावेळेस पावसाचं वातावरण होत होतं त्यावेळेस आपल्याला वारे वाहताना दिसले, त्यामुळे पाऊस आपल्याला बहुतेक ठिकाणी एकदम कमी प्रमाणामध्ये बघायला मिळालेला होता. परंतु आता या चार दिवसामध्ये अठ्ठावीस, एकोणतीस, तीस आणि एकतीस ऑगस्टला पावसाची स्थिती कशी असणार आहे? तर दोन्ही भागांमध्ये जर बघितलं तर आपल्याला अरबी समुद्रात आणि बंगालच्या उपसागरात दोन्ही भागात कमी दाबाचे क्षेत्र या ठिकाणी आढळत नाही. तरीसुद्धा महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी आपल्याला पावसाची शक्यता वर्तवली जाणार आहे. पण त्यामध्ये काही भागात तीव्रता कमी असेल तर काही भागात मध्यम स्वरूपाची असणार आहे. अतिवृष्टी किंवा जोरदार पाऊस असा नाही, परंतु मध्यम स्वरूपाचा पाऊस मात्र आपल्याला नक्कीच बघायला मिळणार आहे. काही तुरळक ठिकाणी आपल्याला जोरदार पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. तर त्यामध्ये कोणकोणते जिल्हे असणार आहे? तर अठ्ठावीस तारखेला कुठे पाऊस आहे, एकोणतीसला कोणत्या जिल्ह्यात आहे, तीसला कोणत्या जिल्ह्यात आहे आणि एकतीसला कोणत्या जिल्ह्यात आहे, तर चारही दिवस कोणत्या जिल्ह्यात पाऊस असणार आहे याची सुद्धा आपण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं आहे की नाही बघून घ्या, नसेल केलं तर करून घ्या आणि आपले गाव, तालुका, जिल्हा मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर बघूया मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यात कोणत्या तालुक्यात पावसाची शक्यता वर्तविली जाणार आहे. सध्या आपण अठ्ठावीस तारखेचं वातावरण या ठिकाणी बघत आहात. अठ्ठावीस तारखेला जर बघितलं तर संपूर्ण महाराष्ट्रभर आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. तर त्यामध्ये आपल्याला सकाळच्या वातावरणामध्ये जर बघितलं तर चंद्रपूर आहे, या ठिकाणी जोरदार पाऊस आहे. तसेच आपल्याला या ठिकाणी बघू शकतो राजुराचा काही भाग आहे, सोनापूर आहे. तसेच या संपूर्ण भागात आपल्याला वाणीच्या काही भागात बघू शकतो, वारुळाच्या काही भागात आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस बघ बघायला मिळत आहे. मुलचेराच्या काही भागात आपण बघू शकतो पावसाची शक्यता, तर गडचिरोलीमध्ये पावसाची शक्यता आहे. वर्धा, तुळजापूर, पुलगाव, चंदूर, आर्वी या ठिकाणी मोरझरीचा काही भाग आहे, कोंडोली आहे, काटोलचा काही भाग या ठिकाणी आहे, नारखेड आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. सुरुवात आपल्याला अठ्ठावीस तारखेची आहे. आणखी बऱ्याचशा भागात आपल्याला पाऊस बघायचा आहे, तर कोणकोणत्या भागात आहे तर याची संपूर्ण माहिती घेऊया. व्हिडिओला कुठे स्किप करू नका. तर त्यानंतर आपल्याला अठ्ठावीस तारखेला दुपारनंतर जर बघितलं तर नांदेड भागाच्या काही भागात आपल्याला हलक्या पावसाची शक्यता, तर त्यामध्ये पेठ, उमरी, धर्माबाद, निजामाबाद या ठिकाणी आपल्याला देगलूरच्या काही भागात हलक्या पावसाची शक्यता वर्तवली जाणार आहे. तसंच इतरत्र भागात आपल्याला ढगाळ वातावरणाची शक्यता वर्तवली जाणार आहे. त्याचबरोबर आपल्याला अठ्ठावीस तारखेला दुपारनंतरची परिस्थिती जर बघितली तर दुपारनंतरच्या परिस्थितीमध्ये आपल्याला बऱ्याचशा भागात जोरदार पावसाची शक्यता वर्तवली जाणार आहे. तर त्यामध्ये अहिल्यानगरचा भाग आहे, अहिल्यानगर, राळेगण, काडा, पाथर्डी, भगूर, घोडेगाव, राहुरी आहे, संगमनेर आहे, गोरेगाव आहे, अळकुती, शिरूर, श्रीगोंदा, दौंड आहे, कर्जत, करमाळा, परंडा, बार्शी, उस्मानाबाद, विराग, कुरडवाड, इंदापूर, तसेच अकलूज आहे, पिलीव आहे, पंढरपूर आहे, सोलापूर आहे, मोहो आहे, इकडे लातूर, औसा, शिरूर, अंतपाल, उदगीर या ठिकाणी आपल्याला पावसाची शक्यता. तर बीड, गेवराईमध्ये सुद्धा आपल्याला पावसाची शक्यता वर्तवली जाणार आहे. त्याचबरोबर इकडे मायणी, विटा, तासगाव, सांगली या ठिकाणी आहे. तर चिपळूण आणि माकाच्या काही भागात सुद्धा आपल्याला पावसाची शक्यता वर्तवली जाणार आहे. आणखी कोणत्या भागात पाऊस आहे तर आपण या ठिकाणी बघूया. संभाजीनगरच्या काही भागात जर बघितलं तर Shendra M I D C, Pipri या ठिकाणी अडूलचा काही भाग आहे, इथे सुद्धा पाऊस आहे. बदनापूरच्या काही भागात आणि जालना, गोलापांगरी या ठिकाणी सुद्धा आपल्याला पावसाची शक्यता. देऊळगाव राजा, सम्राटनगर या ठिकाणी सुद्धा पावसाची शक्यता आहे. तर एलोरा गुफा आहे, देवगाव आहे, हंतूर आहे, कन्नड आहे, अंबाला आहे या ठिकाणी पावसाची शक्यता वर्तविण्यात आलेली आहे. तर वैजापूर, कोपरगाव, येवला, भरम आहे, महम्मदपूरचा काही भाग आहे, ते कुसुंबडे आहे, पाटोडा, लासलगाव, देवगाव, मंजूर या ठिकाणी सुद्धा आपल्याला हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. तसंच मनमाड, लासलगाव, चांदवड या ठिकाणी सुद्धा पावसाची शक्यता. तर देवळा आहे, चौंदाणे आहे, मालेगाव आहे, मालगाव आहे, तसेच नांद्रेचा काही भाग आहे, शेरूल आहे, अरवी, मोरकुंड आहे, अंजले आहे या ठिकाणी सुद्धा आपल्याला धुळ्याच्या भागात पावसाची शक्यता वर्तवली जाणार आहे. त्याचबरोबर नंदुरबारच्या काही भागात हलका पाऊस आपल्याला वर्तवली जाणार आहे. नागपूर आणि गोंदियाच्या काही भागात सुद्धा आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस, तर यवतमाळमध्ये हलका पावसाची शक्यता वर्तवली जाणार आहे. अठ्ठावीस तारखेचा आपण या ठिकाणी ऑगस्ट वातावरण बघितलेलं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा अठ्ठावीस तारखेला रात्रीच्या वातावरणामध्ये जर बघितलं तर आपल्याला नांदेड, परभणीच्या काही भागात पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर बसमतच्या काही भागात आहे, तामसाच्या काही भागात आहे, हिमायतनगर आहे, हाटगावच्या काही भागात आहे, उमरखेड आहे, दाखणीचा काही भाग आहे या ठिकाणी आपण बघू शकतो. इंदापूर आहे, पुसद आहे, कलोमरीच्या काही भागात हिंगोली आहे बघू शकतो, या ठिकाणी सुद्धा पावसाची शक्यता आहे. शपथगावच्या काही भागात जितपूर आहे, रिसोट आहे, लोणार आहे या ठिकाणी, वाशिम, मालेगाव या ठिकाणी सुद्धा आपल्याला मार्सुलच्या काही भागात पावसाची शक्यता वर्तवली जात आहे. त्याचप्रमाणे नांदेड भागाच्या भागात आहे, उदगीर आहे, देगलूरच्या काही भागात संध्याकाळी पाऊस, बिदरमध्ये बघू शकतो उदगीर आहे, शिरूर अंतपाल आहे, भालकीच्या काही भागात पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. आणखी भागात कोणकोणत्या पाऊस आहे अठ्ठावीस तारखेला बऱ्याचशा भागांमध्ये आपल्याला पाऊस बघायला मिळालेला आहे. त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला रात्रीचं वातावरण जर बघितलं अठ्ठावीस तारखेला तर आपल्याला हिमायतनगर, वाडकी पुण्यामध्ये आणि पंढरकवाडा, यवतमाळ, रुई तसेच दरवा, नेर या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर दिग्रस आहे, करंजा, मंगळूरपीर, वाशिम, पुसद आहे, हिंगोली आहे, भोकरच्या काही भागात सुद्धा आपल्याला पावसाची शक्यता वर्तवली जाणार आहे. त्याचप्रमाणे बऱ्याचशा भागात ढगाळ वातावरणाची शक्यता. आता आपण एकोणतीस ऑगस्टचं वातावरण या ठिकाणी बघत आहात. एकोणतीस ऑगस्टला कोणकोणत्या भागात पाऊस आहे तर नांदेड वाघाळाच्या काही भागात पाऊस आहे. चंद्रपूर आणि नांदेड वाघाळाच्या मध्य भागात आपल्याला हलका मध्यम पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली जाणार आहे. तर एकोणतीस तारखेला वातावरण जर बघितलं तर संपूर्ण महाराष्ट्रभर ढगाळ वातावरणाची शक्यता आपल्याला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. आणि पाऊस जर बघितला तर आपण जळगावच्या काही भागात एरंडोल, पोरळा आहे, अंबळनेर, धुळे, होरपडा आणि पाचोऱ्याच्या भागात पावसाची शक्यता आपल्याला वर्तवली जाणार आहे. त्याचबरोबर देऊळगाव राजा, जालना, परतूर या ठिकाणी सुद्धा पावसाची शक्यता, तर सिल्लोड, मोहरा, चिखली, लोणार या ठिकाणी सुद्धा पावसाची शक्यता वर्तवली जाणार आहे. तर परभणी, बसमत, पूर्णा या ठिकाणी सुद्धा पावसाची शक्यता वर्तवली जाणार आहे. तर हिमायतनगर, उमरेड आहे, किनवट आहे, अलिलाबाद आहे, कप आहे, रुई आहे, पंढरकवाडा, यवतमाळ या ठिकाणी सुद्धा पावसाची शक्यता वर्तवली जाणार आहे. तर नेर, यवतमाळ, चंदूर, आर्वी, मोरझरी, अरश, आष्टी, मोर्शी या ठिकाणी सुद्धा पावसाची शक्यता आहे. कोंडोली आहे, नारखेड आहे, वारोडचा काही भागात आहे, तसेच संसर आहे, मुलताई आहे, घाटचा काही भाग या ठिकाणी आपण बघू शकतो. आपण या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला वर्तवली जाणार आहे. त्याचप्रमाणे एकोणतीस तारखेला आणखी कोणकोणत्या भागात पावसाची शक्यता वर्तवली जाणार आहे आपण या ठिकाणी बघूया. जळगाव, धुळे, नंदुरबार या ठिकाणी पावसाची शक्यता चांगल्या प्रमाणात आहे. नांदेड, परभणी, अमरावती, अकोला, वाशिम, हिंगोली या ठिकाणी सुद्धा आपल्याला एकोणतीस तारखेला रात्रीच्या वातावरणामध्ये पाऊस बघायला मिळणार आहे. आता तीस तारखेचं वातावरण या ठिकाणी आपण बघत आहात. तीस तारखेच्या वातावरणामध्ये सकाळपासून जर बघितलं तर संपूर्ण महाराष्ट्रभर ढगाळ वातावरण आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. दुपारपर्यंत संपूर्ण महाराष्ट्र ढगाळ वातावरण आहे. पावसाची शक्यता रिमझिम अशी आपल्याला बघायला मिळत आहे. त्याचप्रमाणे जळगावच्या काही भागात आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. जळगाव भागात जर बघितलं तर आपल्याला एरंडोल, धारण धारणगाव आहे, तसंच जळगाव, भुसावळ, उडाले या ठिकाणी फिजापूर आहे, यावलच्या काही भागात आहे, हिरबोरा आहे या ठिकाणी पावसाची शक्यता. तर जामनेरमध्ये सुद्धा आपल्याला पावसाची शक्यता वर्तवली जाणार आहे. बाकी इतरत्र भागात जर बघितलं तर लातूर, उस्मानाबाद, सोलापूर हलक्या पावसाची शक्यता या ठिकाणी तीस ऑगस्टला वर्तवली जाणार आहे. त्यानंतर आपण एकतीस ऑगस्टचं वातावरण या ठिकाणी बघत आहात. एकतीस ऑगस्टला कोणकोणत्या भागात पावसाची शक्यता वर्तवली जाणार आहे त्याची संपूर्ण अपडेट या ठिकाणी आपण घेऊया. एकतीस ऑगस्टला जर बघितलं सकाळपासून महाराष्ट्राभर या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरणाची शक्यता बघायला मिळत आहे. दुपारपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रभर ढगाळ वातावरणाची शक्यता या ठिकाणी वर्तवली जाणार आहे. दुपारनंतर हा बदल आहे तर गोंदिया, नागपूर या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यानंतर पुन्हा एकदा जळगाव, अकोला, अमरावती, बुलढाणा या ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता वर्तवली जाणार आहे. नांदेड, परभणीच्या काही भागात रिमझिम पावसाची शक्यता सुद्धा अधूनमधून वर्तवली जाणार आहे. त्यानंतर आपण पुढील जो पाऊस आहे एक एक सप्टेंबर नंतरची परिस्थिती आहे ते आपण पुढील भागामध्ये नक्कीच बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये, कारण पुन्हा पुढील अपडेटमध्ये आपल्याला एक सप्टेंबर नंतर पावसाची शक्यता थोडीशी वाढणार असल्यामुळे संपूर्ण व्हिडिओ आहे ते पुढील भागात आपण कव्हर करणार आहोत. भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.